माने ना, यहाँ अपनी भी थोड़ी अदा, थोड़ा अंदाज है। ऐसे हैं चाहे वैसे हैं, अरे जो भी है जैसे हैं, खुद पे हमें नाज है। जाने ना हमको ये जमाना, चाहो तो हमको आजमाना। यार बाज हम, चालसाज हम, इश्कबाज दिल वाले, कहते हैं हमको प्यार से इंडिया वाले, छू लेते दिल के तार से इंडिया वाले, हर जीत जीत ले हार से इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले, दुश्मन के छक्के छुड़ा दे हम इंडिया वाले। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो।
जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है, हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं। आप सभी को मेरा नमस्कार। मेरा नाम प्रांजल है। आज 26 जनवरी है। हम भारत का गणतंत्र दिवस मना रहे हैं। हम भारत का गणतंत्र दिवस मना रहे हैं। आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। गणतंत्र दिवस भारत का राष्ट्रीय पर्व है। इसी दिन 1950 को हमारे देश में संविधान लागू हुआ। इस दिन भारत विश्व का सबसे बड़ा प्रजातंत्र देश बना। यह दिन हमें एकता और अखंडता का संदेश देता है। मुझे मेरा देश बहुत प्रिय है। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।
26 जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
माझे नाव अमृत आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस एकता, बंधुभाव शिकवतो. धन्यवाद. जय हिंद, भारत. नमस्कार, माझे नाव जे आहे. आज 26 जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत.
सर्व दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
प्रकाश शावल आहे. आज 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला संविधान लागू झाले. राज्यघटनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकशाही शूरवीरांच्या व त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
उत्साह तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्साह तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आज 26 जनवरी है और हम भारत का गणतंत्र दिन मना रहे हैं. सबसे पहले आप सभी को गणतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं. 26 जनवरी 1950 में हमारे भारत में संविधान लागू हुआ. इस दिन हमारा भारत सार्वभौम गणतंत्र राष्ट्र घोषित हुआ. डॉक्टर BR Ambedkar भारतीय संविधान के जनक हैं. इस दिन हमारा गणतंत्र दिवस हमें एकता और अखंडता का संदेश देता है. मुझे मेरा देश बहुत पसंद है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष, सामान्य व्यासपीठ, परमपूज्य गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी समृद्धी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळवलेल्या भारत देशाने संविधान अंमलात आणून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. प्रजासत्ताक दिवस तीन राष्ट्रीय सुट्ट्याच्या दिवसापैकी एक आहे. भारतीय फौजाच्या नौदल, पायदळ, वायुसेना, वेगवेगळ्या सेना विभाग, नौदल, पायदळ, तोफखाना आणि इतर सदैव शस्त्रे, क्षेपणास्त्रे जसे पृथ्वी, अग्नी समोर संचलन करतात. भारताचे राष्ट्रपती या फौजाची मानवंदना स्वीकारतात. जय हिंद, जय भारत.
My name is Ishwari Suresh Manor. Today is 26 January. Today is our Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. On 26 January 1915, our Constitution come into force. We should respect our Constitution. I love my country very much. I am proud to be
On Indian. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रियंका आहे. आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव आदित्य राजाभाऊ साबळे आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारी निमित्त जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे तशी नम्र विनंती. आपल्या राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार आंबेडकर यांनी अशा राष्ट्राची कल्पना केली जिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मार्गदर्शक तत्वे असतील. आज आम्ही त्यांच्या शहाणपणाला आणि संविधान सभेच्या शहाणपणाला आदरांजली वाहतो, ज्याने हा उल्लेखनीय दस्तावेज तयार केला. प्रजासत्ताक दिन हा केवळ उत्सवाचा दिवस नाही, हा आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. आमच्या प्रगतीचे मूल्यांकन करण्याची आणि आमच्या आव्हानांना तोंड देण्याची ही एक संधी आहे. तंत्रज्ञान आणि अवकाश संशोधनापासून आरोग्य सेवा आणि शिक्षणापर्यंत विविध क्षेत्रात भारताने उल्लेखनीय प्रगती केली आहे. तरीही असमानता टिकून राहते याची आम्हाला तीव्र जाणीव आहे आणि विकासाची फळे आपल्या विविध भूमीच्या विविध कानाकोपऱ्यात पोहोचतील याची आम्हाला खात्री आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
उद्देश एवढा की आपण आज स्वतंत्रपणे कोणताही निर्णय घेऊ शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा दडपशाही व गैरवर्तनाविरुद्ध आवाज उठवू शकतो. तर केवळ आपल्या देशातील राज्यघटना व लोकशाही प्रवृत्तीमुळे हे शक्य आहे. जय हिंद, जय भारत.
दरवर्षी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिवस साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनाचा मुख्य सोहळा राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथे राजपथ येथे पंतप्रधान आणि भारताच्या इतर उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आयोजित केला जातो. स्वातंत्र्य लढ्यातील महापुरुषांना श्रद्धांजली म्हणून प्रजासत्ताक दिनी राजपथावर औपचारिक परेड होतात. पंतप्रधान ध्वजारोहण करतात व 21 बंदुकांची सलामी दिली जाते. त्यानंतर राष्ट्रपतीचे हस्ते अशोकचक्र आणि कीर्तिचक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवत आहे.
माझे नाव समीक्षा आहे. प्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा करते. मला भारतीय असल्यास खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. Srushti Ganesh Sable, my class is first. Today is Republic Day. All a very happy Independence Day. Thank you.
Rohini आहे. आज 26 जानेवारी आहे. हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.